पंढरपूर शहरामध्ये निवडणुकीची लगबग सुरू झाली आहे. येत्या काळात पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. प्रभाग रचना व मतदार याद्या देखील प्रसिद्ध झालेल्या आहेत. पंढरपूर शहरातील प्रभाग क्रमांक सहा मधून समाजसेवक निलेश जाधव यांनी निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. पक्षानं उमेदवारी दिली तर ठीक, नाही तर जनतेच्या आशीर्वादावर अपक्ष म्हणून मैदानात उतरणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. अभियांत्रिकी क्षेत्रातले उच्च शिक्षण, प्रभागातील समस्यांचा असलेला अभ्यास, सर्वधर्म समभाव मानून सर्व धर्मियांचे सण उत्सवात सहभाग, तळागाळातील जनतेपर्यंत असलेला संपर्क तसेच पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे विश्वासू म्हणून असलेली ओळख या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. प्रभाग क्रमांक सहा मधून उमेदवारी कायम ठेवल्यास प्रभागामध्ये बदल होईल व सर्वसामान्य मतदार मला निवडून देतील असा ठाम विश्वास निलेश जाधव यांनी व्यक्त केला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.